बर, अस्थिपरीचं आचरण साधू संतांनी करायचं राहत. तुमचा संकल्प सोडेल आहे का? संकल्प सुटलेला आहे का? अनुसरणाचा संकल्प सुटलेला आहे का? कधी सुटलाय? अहो तुम्ही अनुसरणार आहे का? तुमची जबाबदारी संपल्यानंतर
हां, अनुसरणार.
अनुसरणार आहे.
हो.
हा, मग अस्थिपरीचा आचार परमेश्वरांनी सूत्रपाठात सांगितलेला आहे. अस्थिपरीचे सात सूत्र आहे, परंतु त्या साऱ्या धर्माच्या पलीकडचे. सारा धर्म सांगितला आणि परत व्ही I P अस्थिपरी सांगितले. तेवढे दोन मिनिटात चार मिनिटात सांगण्याचा विषय नाही, तो आपल्या जीवनाचा विषय, जीवनात उतरवण्याचा विषय आहे. विकार विकल्प शून्य शून्य सांगितलं. विकार म्हणजे काय? तुम्हाला वाटतं विकार म्हणजे काय? तुम्ही शेवटचा विकार समजा. खाणं पिणं आवडणं, हे देऊ आवड ते घेऊ आवडे, ह्या बी विकारच आहे. तुम्हाला चांगला कपडा घालावा असं वाटतो ना, हा एक विकारच आहे. तुम्हाला गप्पा मारावं असं वाटतं, हा बी विकारच आहे. तुम्हाला हाच माणूस आवडतो, तो माणूस आवडत नाही, हा बी एक विकारच आहे. तुमचा हाच पदार्थ आवडतो, ही भाजी आवडत नाही, हा बी विकारच आहे. हे अतिव्यापक. देऊ आवडे, खाऊ आवडे, घेऊ आवडे, करू आवडे, हा सारा विकार. महादायशाला देव म्हणतात, बाई विकार तर काय एक मुख, विकार तर हजार मुख आहे. तुमची आवड निवड हा विकारच आहे, त्यातून बाहेर पडायचंय, ते नष्ट नाही करू शकत. तुम्हाला एखादी गोष्ट आवडते, ती आवडते आवडते, ती संपवता येईल का तुम्हाला? पण त्याच्यावर संयम ठेवावा लागेल, कंट्रोल करावा लागेल. काही बायांना, काही माणसांना खूप गप्पा मारावा लागतात राजकारणावर, समाजकारणावर, याच्या त्याचे उटाळे काटाळे, विकारच. याचं त्याला सांगणं विकार आहे, खोटं बोलणं विकार आहे. विकार अतिव्यापक, त्याच्यामध्ये शून्यता आणणं म्हणजे अस्थिपरी. मग तो काय आम्हीच करायचा आहे का? तुम्ही करायचा आहे. नामधारक वासनिकांसाठी बी अस्थिपरी आहे. देवाने सांगितलं प्रवृत्ताचा आचार आणि निवृत्ताचा आचार. पूजनीय माईम भट विचारतात, देवा निवृत्ताचा आचार सांगा, प्रवृत्तीचा आचार सांगा. आपला धर्म निवृत्त आहे, परंतु आपण प्रवृत्त आहे. विकार आहे, त्याच्यावर शून्यता. विकल्प मन माळका करणे, याच्या त्याच्याविषयी विचार करणे, विकल्प म्हणजे पर्याय शोधणे. देवाला देवच पर्याय, धर्माला देवाच्या धर्माचाच पर्याय, बाकी दुसरा काय आहे का? देवताजनित विकल्प आपण सोडला असं आपण म्हणतो, पण अधिष्ठान तर देवतेचेच आहे आपले. चक्षु अधिष्ठान देवता, मन अधिष्ठान होता, बुद्धी अधिष्ठान होता. आणि आपले मन खराब आहे, आपली नजर खराब आहे, याचा अर्थ देवतेचं कार्य आपण करतोय, त्याच्यावरती संयम ठेवायचा आहे. विकल्प देवताजनित आपण थांबू, जाती जातीतून निघालो का आपण? नाही निघत. हा चांगला, हा वाईट, शुद्ध अशुद्ध, पवित्र अपवित्र, हा विकल्प आहे, यातून बाहेर पडते, त्याच्यावर शून्यता आणायची. स्वभावाला मात्र अष्ट स्वभाव, मल मूत्र शीत उष्ण भय निद्रा, खाणं पिणं, ते आपण सोडतच नाही, सुटू शकत नाही. जंगलात गेलं तरी नाही सुटूत, पण त्याच्यावर कंट्रोल करायचं नाही तर आपल्याला भूक लागल्यावरती एवढी चिडचिड होते का ताटं फेकून द्यावं अशी वाटतं. एखाद्या माणसाला आपण बोलवलंय आणि तो जर थोडा लेट झाला तर त्याच्यासाठी आपल्या पन्नास शिव्या राहतात. स्वभावाला मात्र द्यायची, सात्विक करायचं, शांत करायचं, संयम स्वभावाती अतिव्यापक. आणि असं केल्यानंतर जेव्हा स्मरण कराल तुम्ही तेव्हा तिथं पोहोचणार. नाही तर स्मरण तर करतो, म्हणून तर मी पलीकडचं स्मरण सांगितलं ना. आपण अलीकडचं करतोय, आपल्यावर कंट्रोल नाही आपला, आणि आपण स्मरण करतोय. मी किती गाठ्या केल्या? पंधरा गाठ्या केल्या, पन्नास गाठ्या केल्या, वीस गाठ्या केल्या. चाटायचा का वास घ्यायचा त्या गाठ्यांचा? पहिले हे करा, गाठी आपोआप होईल. देवता स्मरण, देवता स्मरण आपण नाही करू शकत, परमेश्वर करून घेत असतो. पण कधी करून घेईल तो? हे आपल्याला केल्यानंतर पहिली कड आपली, मग परमेश्वराची. परमेश्वर काय म्हणतात? मी नाथ आहे. पण नाथ आहे ना, पण देवाने आट काय घातली? तू अनाथ झाला पाहिजे.
हम्म,
मी वज्रपंजरू आहे, परंतु काय झालं? आट काय घातली? तू शरण आला पाहिजे. मी साह्य करतो, आट काय घातली? पण तू प्रयत्न केला पाहिजे. प्रयत्न करी दैवाचे साह्य. अटी शर्ती आपल्याला माहीतच नाही ना, देव आपला आहे की नाही? अस्तिपरी ही तुमची वेगळी आमची वेगळी असं काही नाही आहे. परंतु प्रपंचात राहत असताना आपण काय करू शकतो? धर्माच्या अनुषंगाने कोणते वचनं पाळू शकतो? गोड तर बोलू शकता, नैतिकता तर सांभाळू शकता, अन्य वार्ता तर बंद करू शकता, गप्पा तर बंद करू शकता की नाही? बरं, करायच्या करायच्या जेवढी गरजेची तेवढाच करा. याचे त्याचे उटाळे गाठाळे तर बंद करू शकता की नाही? याचा त्याचा बांध कोरणं तर बंद करू शकता की नाही? भाऊबंदकीचे भांडणं तर मिटू शकता की नाही? जाऊ दे भाऊ, आता तू देवाचा मी देवाचा, झालं अज्ञान होते म्हणून माफ कर बाबा, दे सोडून, तू नरकात जाशील मी नरकात जाईल, असं तर करू शकता की नाही? ही असती परी तुमची वेगळी काय असती परी? आमच्यासाठी तीच आहे, तुमच्यासाठी तीच आहे, वेगळं काही नाही आहे. फक्त आमच्यासाठी आव्हानं वेगळे, तुमच्यासाठी आव्हानं वेगळे. तुम्ही कर्म करता, आम्ही कर्म करतो. कर्म आम्ही कोणत्या उद्देशाने करतो, कोणत्या ध्येयाने करतो, कोणत्या अभिलाषेने करतो, तुम्ही कोणत्या ध्येयाने करता, कोणत्या उद्देशाने करता, तो विषय हा विषय खूप मोठा आहे. त्याच्यात थोडक्यात तुम्हाला सांगितलं, स म्हणजे तपीला ओळखायचं, शीतावरून भाताची परीक्षा कळाला तुम्हाला, विकार काय, विकल्प काय, स्वभाव काय, थोडं थोडं चिंतन करा आणि कवर बी अभ्यास करत बसा, चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं हे अभ्यासात गेल्याशिवाय, ज्ञानात गेल्याशिवाय कळणार नाही, समजणार नाही, ती समज येणार नाही, ती जाणीव होणार नाही, आणि मग आपण स्वस्थ होणार नाही, समाधान होणार नाही.
जर आपण स्वस्थ झालो, मस्त झालो, आपले समाधान पावलं तर आपले चेहरे बी मस्त राहतील, टवटवीत राहतील. नाही तर आपले चेहरे सतत पडेल. शेजारी म्हणते आजारी का नाही, आजारी बिजारी काही नाही, मग चेहरा कशाला पाडला, तुला देव कळाला, देव समजला, तू उपदेशी आहे, सर्व समर्थाचा नाथ तुझ्याकडे भेटलाय तुला, तुझे चेहरे कसे पाहिजे, मस्त पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. नाही तर काय चाललंय म्हटलं का म्हातारीनं लगेच सांगायला सुरुवातच करायची पन्नास गोष्टी, काय सांगू तुला, ते असं ते तसं. हे रडगाणं महानुभावांचं नसतं. महानुभाव कधी फ्रेश दिसला पाहिजे, मस्त दिसला पाहिजे, मस्त बोलला पाहिजे, मस्त राहिला पाहिजे. नाही तर रडगाणे सांगून सांगून तुमचं काय फरक पडणार आहे का? जिला रडगाणं सांगत तिचं रडगाणं ऐकायला लागल्यावर तू उठून जाशील परत. प्रत्येकाकडे प्रत्येकाचं रडगाणं असतं. काही सांगू नका कोणाला, जे बी सांगायचं ते देवाला सांगा, जे मिळवायचं ते देवासाठी करा, काही कोणाला सांगू नका. प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाला अडचण आहे, प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुली. मी तुम्हाला सांगितलं सारं सेम टू सेम आहे, सारखंच आहे. देव मात्र वेगळा आहे, तो मिळवा, तो धर्म आहे, त्याचंच आपलं हित आहे. याचं त्याचं सांगून याचं त्याचं बोलून काही उपयोग नाही. ज्यावेळेस सून आईला सासूला आई म्हणते आणि आदराने वागवायला सुरुवात करते, ज्यावेळेस सासू सुनेला मुलगी म्हणते आणि आदराने वागवायला सुरुवात करते, त्या सासू सुना महानुभाव आहे, बाकीच्या कोणी महानुभाव नाही. लक्षात घ्या, कोणीच नाही महानुभाव. ज्या जावांमध्ये सख्या बहिणीसारखं प्रेम आहे, ज्या भावांमध्ये सख्या भावा म्हणजे एक विशिष्ट प्रेम आहे, आपलेपण आहे, हित आहे, ते खरे महानुभाव. नाही तर महानुभाव मी खूप पाहिले नाही बाबा, आम्ही एकाच आई वडिलांचे सख्खेच भाऊ आहे, पण त्याचं ना आपलं अजिबात जमत नाही. मग तुम्ही कसे काय महानुभाव? तुमचं प्रत्येकाशी जमलं पाहिजे आणि प्रत्येकाचं तुमच्याशी जमलं पाहिजे, तेव्हा जमल परमेश्वराचं तुमचं आणि तुमचं आणि परमेश्वराचं. तुमचं जर कोणाशी जमत नसेल ना तर परमेश्वराशी जमणार नाही. म्हणून महानुभाव हा वेगळा प्राणी आहे, वेगळा डिफरंट आहे, वेगळा, ज्याला त्याची किंमतच होत नाही. अनमोल हिरा आहे तो परमेश्वराने दिला, पण तुम्हालाच कळत नाही. तो अनमोल हिरा अशा छोट्या छोट्या गोष्टीत वाया घालू राहिले तुम्ही. जीवनाचं मर्म करवा. तुम्ही उडालेले केस सुद्धा वाया जाऊ देत नाही, जीवन वाया जाऊ देऊ नका. फाटके कपडे सुद्धा वाया जाऊ देत नाही, जीवन वाया जाऊ देऊ नका. बाकी काही नाही आहे. हे जीवन तुम्हाला भेटलंय ते अनमोल आहे हे समजा. बाकीचं तर हे सारं आज आहे उद्या राहणार नाही, कधीतरी संपणार आहे, कधीतरी सुरू होणार आहे, कधीतरी नष्ट होणार आहे, त्याला काही अर्थ नाही. आलं लक्षात? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.